हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. एकोणतीस मे ते दोन जून सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत कोणत्याही व्यक्तीने बाहेर जाऊ नये, कारण हवामान विभागाने तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस ते पंचावन्न अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल असे म्हटले आहे. त्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला गुदमरल्यासारखे वाटले किंवा अचानक आजारी पडले तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. खोलीचा दरवाजा उघडा ठेवा, जेणेकरून वायू विजन होणार नाही. मोबाईल फोन कमी वापरा. मोबाईल फोनचा स्फोट होण्याची शक्यता आहे. कृपया काळजी घ्या आणि लोकांना माहिती द्या. दही, ताक, लाकडाच्या सफरचंदाचा रस इत्यादी थंड पेये शक्य तितकी वापरा. नागरी संरक्षण महासंचालनालय नागरिकांना आणि रहिवाशांना खालील गोष्टींबद्दल सतर्क करते. येत्या काही दिवसांत तापमान सत्तेचाळीस ते पंचावन्न अंश सेल्सिअस दरम्यान वाढत असल्याने आणि ढगांच्या उपस्थितीमुळे बहुतेक भागात हवामान बिघडत असल्याने येथे काही इशारे आणि खबरदारी दिली आहे. गॅस पुरवठा, लायटर्स, कार्बोनेटेड पेये, सामान्य परफ्यूम आणि उपकरणे, बॅटरी कारच्या खिडक्या थोड्या उघड्या असाव्यात. कारची इंधन टाकी पूर्णपणे भरू नका. संध्याकाळी कारमध्ये इंधन भरा. सकाळी कारने प्रवास करणे टाळा, विशेषतः प्रवास करताना कारचे टायर जास्त फुगवू नका. कारच्या बाबतीतही काळजी घ्यायला हवी. विंचू आणि सापांपासून सावध रहा, कारण हे त्यांच्या बिळातून बाहेर पडतील आणि थंड ठिकाणाच्या शोधात उद्याने आणि घरांमध्ये प्रवेश करू शकतात. भरपूर पाणी आणि द्रवपदार्थ घ्या. गॅस सिलिंडर उन्हात ठेवू नका. वीज मीटर जास्त भारित होणार नाहीत याची खात्री करा आणि घरातील जास्त गर्दी असलेल्या जागीच एअर कंडिशनर वापरा, विशेषतः जास्त उष्णतेच्या वेळी आणि दोन ते तीन तासानंतर तीस मिनिटे विश्रांती द्या. बाहेर पंचेचाळीस सत्तेचाळीस अंश तापमान आहे तरी एसी चोवीस आणि पंचवीस अंश वर ठेवा. तुमचे आरोग्य आणि कल्याण चांगले राहील. सूर्यप्रकाशाच्या थेट संपर्कात येणे टाळा, विशेषतः सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.